सुतार कारागीर निघाला चोर, पाचोरा पोलिसांनी केली अटक, 1 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. पाचोरा, दिनांक 27 जुलै 2025 रोजी दुपारी 12:30 ते 12 वाजेच्या दरम्यान पाचोरा शहरातील वृंदावन पार्क येथील अश्विनी राजेश डहाळे, राहणार वृंदावन पार्क, पाचोरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव यांच्या घरातून कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून लबाडीच्या इराद्याने त्यांचे पर्समध्ये ठेवलेले 1,05,000 रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस, सुमारे 11 ग्रॅम वजनाचा, 1500 रुपये रोख, त्यात 500 रुपये दराच्या 3 नोटा असा 1,06,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करून नेले म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गजानन देशमुख हे करीत होते. दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असताना गुन्ह्यातील संशयित आरोपी रमेश कुमार श्यामलाल जांगीड, वय वर्ष 49, राहणार वार्ड नंबर 3, इसाडिया, तालुका माधपूर, जिल्हा सीकर, राजस्थान, हल्ली मुक्काम SBI colony, Pachora हा फिर्यादी याचे घरी फर्निचरचे काम करीत असल्याची माहिती मिळाली. तो घटना झाल्यापासून पसार झाला होता. त्यास गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून ताब्यात घेऊन गुन्ह्यासंदर्भात विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास दिनांक 27 जुलै रोजी सायंकाळी 6:30 ते 7 वाजेदरम्यान अटक करण्यात आली. त्याने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल तो राहत असलेल्या SBI कॉलनीतील बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी लपवून ठेवल्याबाबत कबुली दिल्याने त्याचे ताब्यातून 1,05,000 रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस, सुमारे 11 ग्रॅम वजनाचा, 1500 रुपये रोख, त्यात 500 रुपये दराच्या 3 नोटा असा 1,06,500 रुपये किमतीचा मुद्देमाल सदर ठिकाणाहून जप्त करण्यात आला आहे. सदरच गुन्हा उघडकीस आलेला असून अटक केलेल्या आरोपीस माननीय न्यायालयात रिमांड रिपोर्टसह हजर करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस हवालदार गजानन देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप राजपूत, जितेश पाटील, हरीश परदेशी, कमलेश राजपूत यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.